श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला वालाचं वालाची उसळ करून दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे वाल आहेत, सोलून ठेवले आहेत मी, पाव किलोच्या वर आहेत आणि दोनदा धुवून पण ठेवले आहेत. त्याच्यात घालण्यासाठी हे कांदे आहे, बारीक करून ठेवले. दोन कांदे आहेत मध्यम आकाराचे. फोडणीसाठी कढीपत्ता, ओलं खोबरं अर्धा वळा, कोथिंबीर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला हवी तेवढी, चवीसाठी गूळ, हिंग फोडणीला, मोहरी फोडणीसाठी, हळद, गरम मालवणी मसाला, हा गरम मसाला आणि फोडणीला तेल. एवढं आपण घालायचं आहे उसळी उसळ बनवताना.